चारचाकी व दुचाकीमध्ये धडक, दोघांचा मृत्यू. चारचाकी व दुचाकी या दोन वाहनांच्या धडकेत दोघांचा मृत्यू झाल्याची घटना शिरूर तालुक्यातील इचकेवाडी जवळील खार ओढ्याच्या वळणावर आज गुरुवार दिनांक 2 जानेवारीला दुपारी 12 ते 12:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या अपघातात एक जण जखमी झाला असून अपघातातील मृतांची तसेच जखमींचे नाव समजू शकले नाही. या अपघाताबाबत मिळालेल्या माहितीनुसार आज गुरुवार दिनांक 2 जानेवारीला दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास तिघेजण मोटरसायकलवर बसून कवठे येमाई गावाकडे जात होते. इचकेवाडीजवळील खार ओढ्याच्या वळणावर समोरून आलेली कॅरी गाडी नंबर MH 14 KQ 4017 व हिरो कंपनीची दुचाकी HF deluxe MH 14 JQ 8931 या दोन वाहनांमध्ये जोरदार धडक झाली. अपघातातील जखमीला उपचारासाठी शिरूर येथे पाठवण्यात आले असून पोलीस जमादार देविदास खेडकर या अपघाताचा पुढील तपास करीत आहेत. प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.